नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updates वर स्वागत आहे. तर भावांनो, आपण जो रमाई घरकुल आवास योजना जो आहे, जी योजना जी आहे त्या योजनेमध्ये एकशे एक क्रमांकची जी यादी आहे त्या यादीमध्ये जे दीड कोटी रुपयाचा जो घोळ झालेला आहे त्या घोळा ज्या भ्रष्टाचाराबद्दल आपण पाठीमागील दोन अडीच महिन्यापासून जी श्रीकांत सरांचा आपण अ, पाठपुरावा करतोय, आपण त्यांना पूर्ण यादी दिली, सगळं जे भ्रष्ट अधिकारी जे आहेत त्यांच्या सगळ्यांची डॉक्युमेंटरी दिली, सगळा पाठपुरावा करतोय, तरी पण आज दोन अडीच महिने झाले. या संदर्भामध्ये आम्ही सतत आमच्या सोबत आहेत नितीन साळवे आहेत, अमोल शेजवळ आहेत, आम्ही सगळ्या या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, तरी पण आणखी जी श्रीकांत सरांना अर्पणा थेटे मॅडम वर म्हणा किंवा आणखी जे भ्रष्ट अधिकारी जे आहेत किंवा जे कर्मचारी आहेत घरकुल योजनेमध्ये त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झालेली नाहीये. तर आज आपण परत आलो आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराची आपली जी महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेमध्ये आज जी श्रीकांत सरांना भेटण्यासाठी आलो असता इथं साहेबांचा वेळ घेतलेला आहे आपण, तरी पण बघू आणखी, कारण ही लढाई इथं थांबलेली नाहीये. तुम्हाला वाटत असेल की आणखी पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, आणखी आपला कुठला व्हिडिओ आला नाही, तर ही लढाई थांबणारी नाही. जोपर्यंत एकशे एक क्रमांकाची जी यादी आहे त्या यादीमध्ये जो दीड कोटी रुपयाचा जो घोळ झालेला आहे तो घोळ जोपर्यंत उघडीत येत नाही किंवा याच्यामध्ये दोषी जे कर्मचारी अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठेही थांबणार नाही.
जी.